सगळे जे आपले हार्मोन्स असतात, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, त्याचा जो बॅलन्स व्हायला पाहिजे तो बॅलन्स होत नाही. त्यामुळे स्त्रियांना पाळी रेग्युलर येत नाही. त्यांना जे दर महिन्याला एक अंड तयार होत ते फुटतं आणि त्यावेळेस शारीरिक संबंध आल्यानंतर प्रेग्नन्सी राहते. तर हे अंड जे तयार व्हायला पाहिजे हे तयार होत नाही PCODमध्ये. उशिरा प्रेग्नन्सी ठेवल्यामुळं फायब्रॉईड्स तयार होतात, ज्या म्हणजे स्त्रीच्या पिशवीमध्ये गाठी तयार होतात, त्याला आपण फायब्रॉईड्स म्हणतो. त्या फायब्रॉइडच्या गाठी तयार होतात.
पेशंटला असं लगेच जाणवतं का काही, म्हणजे असं काही चेंजेस होत आहेत त्याच्यामध्ये असं दिसून येतं का?
चेंजेस म्हणजे पेशंटचं एक तर वजन वाढणं, पाळी रेग्युलर न येणं, पाळीच्या वेळी पोटात खूप जास्ती दुखणं.
निरंजन नर्सिंग होम बारामती, मातृत्वाच्या नव्या आशेचा प्रवास. अनेक जोडप्यांचं पालकत्वाचं स्वप्न, ते स्वप्न साकार करण्यासाठी आता डॉक्टर अविनाश आटोळे आणि निरंजन नर्सिंग होम तुमच्यासोबत. अत्याधुनिक IVF, test tube baby, IUI, ICSI व लॅप्रोस्कोपिक सर्जरी सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रगत प्रयोगशाळा, 70% यशाचा दर, हजारो जोडप्यांना दिलं मातृत्वाचं वरदान. चला तर मग आजच भेट द्या निरंजन नर्सिंग होम बारामती, जिथे मातृत्व पुन्हा शक्य होतं.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण इनफर्टिलिटी याबाबत डॉक्टर अविनाश आटोळे सरांकडून माहिती घेतली होती. आज आपल्या विशेष भागाच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी आपल्याला एक महत्त्वाच्या विषयावरती जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचमध्ये आपण ह्या इनफर्टिलिटी रुग्णांमध्ये जे शारीरिक बदल घडतात आणि ते काय बदल असतात ह्यावरती सरांकडून आपण माहिती घेणार आहोत. सर नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या विशेष भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि मागच्या एपिसोडचा चांगला प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला. तर नागरिकांच्या काही आणखीन प्रश्न होते, त्यामध्येच मी आता तुम्हाला जे विचारलं की नेमकं रुग्णांमध्ये काय नेमकं त्यांचे शारीरिक बदल दिसून येते.
दोन ह्याच्यामध्ये आपल्याला ते बदल डिवाईड करता येतील. एक म्हणजे फिजिओलॉजिकल चेंजेस आणि दुसरं म्हणजे ॲनाटॉमिकल चेंजेस. फिजिओलॉजिकल म्हणजे हार्मोन्समध्ये बदल होतात, पेशंट्समध्ये हार्मोनल इंबॅलन्स होतो आणि हार्मोनल इम्बॅलन्सचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे PCOD. PCOD म्हणजे polycystic ovarian disease or polycystic ovarian syndrome म्हणतो आपण त्याला, PCOS म्हणतो. ह्याच्यामध्ये सगळे जे आपले हार्मोन्स असतात, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, त्याचा जो बॅलन्स व्हायला पाहिजे तो बॅलन्स होत नाही. त्यामुळे स्त्रियांना पाळी रेग्युलर येत नाही. त्यांना जे दर महिन्याला एक अंड तयार होत ते फुटतं आणि त्यावेळेस शारीरिक संबंध आल्यानंतर प्रेग्नन्सी राहते. तर हे अंड जे तयार व्हायला पाहिजे हे तयार होत नाही PCODमध्ये. हा एक झालं. दुसरं म्हणजे सध्या दुसरं एक आणखी प्रमाण वाढतं आहे ते म्हणजे थायरॉईडचं. ॲनाटॉमिकल चेंजेस म्हणजे पेशंट्सला जर इन्फेक्शन वगैरे काही झालं तर ज्या नळ्या असतात, ज्याला आपण फॅलोपियन ट्यूब्स म्हणतो, तर त्या ब्लॉक होत असतात. तिसरं म्हणजे उशिरा प्रेग्नन्सी ठेवल्यामुळं फायब्रॉईड्स तयार होतात, ज्या म्हणजे स्त्रीच्या पिशवीमध्ये गाठी तयार होतात, त्याला आपण फायब्रॉईड्स म्हणतो. त्या फायब्रॉइडच्या गाठी तयार होतात. आणखी म्हणजे काही जन्मजात ॲनॉमलीज पण पेशंटमध्ये असू शकतात, की पिशवीला दोन भाग असणं किंवा मध्ये पडदा असणं, हे एक असतं ॲनाटॉमिकल चेंजेसमध्ये. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आणि एंडोमेट्रियोसिस, जे आता वाढत चाललेलं आहे. एंडोमेट्रियोसिस म्हणजे जे काही आतमध्ये अस्तर असतं, जे पाळीच्या वेळी दरवेळेस निघून जातं, तर ते अस्तर पिशवीच्या स्नायूंमध्ये आतमध्ये जाणं किंवा बाहेर इतर ठिकाणी जाणं, हे एंडोमेट्रियोसिस हे एक इन्फर्टिलिटीचं महत्त्वाचं कारण आहे.
सर, असं पेशंटला असं लगेच जाणवतं का काही, म्हणजे असं काही चेंजेस होत आहेत त्याच्यामध्ये असं दिसून येतं का?
चेंजेस म्हणजे पेशंटचं एकतर वजन वाढणं, पाळी रेग्युलर न येणं, पाळीच्या वेळी पोटात खूप जास्ती दुखणं किंवा पाळीचं ब्लिडिंग एकदा सुरू झालं की 5-6 दिवस जास्ती ब्लिडिंग होणं किंवा काही स्त्रियांना एकच दिवस ब्लिडिंग होणं, म्हणजे अगदी कमी किंवा अगदी जास्ती हे ब्लिडिंग होणं पाळीच्या वेळी, पाळी रेग्युलर न येणं, हे सगळे ते आहेत. ह्यात लगेच पेशंटला स्वतःला बदल समजून येतात.
तर आत्ता आपण पाहिले की सरांनी खूप चांगल्या पद्धतीची ज्या शारीरिक बदल ते दिसून येतात त्याबद्दल चांगली आपल्याला माहिती उजेडात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पुढच्या भागामध्ये हे नेमकं इनफर्टिलिटी रोखण्यासाठी कोणती खबरदारी घ्यावी ह्यावरती माहिती घेणार आहोत. तर भेटत राहा आणि पाहत राहा Times Of Maharashtra.